तृतीयपंथीयांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कोल्हापुरात पहिलेच पाऊल उचलण्यात आले. या पार्श्वभूमीवर तृतीयपंथीयांचा फॅशन शो मोठ्या दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. यामध्ये सिंधुदुर्गची रिया मयुरीने प्रथम क्रमांक, मिरज येथील दीपा नाईक हिने द्वितीय क्रमांक तर पुण्याची दक्षता पाटील यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय. सायबर महाविद्यालयाच्या समाजकार्य विभाग व मैत्री संघटन कोल्हापूर यांच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. राज्यातील अनेक तृतीयपंथीयांनी यात भाग घेतला.
नमस्कार सगळ्यांना, मी रिया मयुरी आळवेकर, भारतातली पहिली तृतीयपंथी सरकारी शिक्षिका. आज मी कोल्हापूर येथे फॅशन शोसाठी सहभागी झाली आहे. हा फॅशन शो रोटरी फाउंडेशन कोल्हापूर तसेच समाज कल्याण आयुक्त कार्यालय कोल्हापूर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे आणि खरंच हा उत्स्फूर्तपणे या फॅशन शोला सगळ्यांचा सहभाग मिळत आहे आणि अशाच प्रकारे जेंडर इक्वॅलिटीचे सर्व प्रोग्रॅम पूर्ण या कोल्हापूरने एक चांगली सुरुवात करून दिलेली आहे. तर या कोल्हापूरचा आदर्श संपूर्ण भारतात घ्यावा आणि अशा प्रकारे जेंडर इक्वॅलिटीचे अनेक उपक्रम या पारलिंगी समाजाबाबत सर्वांनी उत्स्फूर्तपणे करावेत अशी मी विनंती करते. तसेच आजचा जो फॅशन शो आयोजित केला आहे ते रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर तसेच मैत्री फाउंडेशन कोल्हापूर तसेच समाज कल्याण आयुक्त तसेच सायबर कॉलेज या सर्वांचे मी आभार मानते.
नमस्कार, माझं नाव मयुरी आळवेकर, मी मैत्री संघटनेची अध्यक्ष आहे आणि आज आपण मैत्री संघटना, सायबर कॉलेज, समाज कल्याण विभागच्या अंतर्गत आणि रोटरी क्लब त्यांच्या अंतर्गत तृतीयपंथीयांसाठी कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच आपण फॅशन शोचं नियोजन केलं होतं. वेगवेगळ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या जिल्ह्यातील लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.